जय शिवराय सर्वांना. तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघितले असेल कालचे, कालचा माझा मिनी ब्लॉग टाकला नाही आहे मी, म्हणजे पडला नाही आहे माझा, कारण की काल मी गेली होती यवतमाळमध्ये. आंदोलन होतं आमचं, आमरण उपोषण होतं, त्याकरता आम्ही यवतमाळमध्ये गेली होती आणि त्याकरता मी शूट करू शकले नाही खूप घाईमध्ये असल्यामुळे. आणि आज माझा हा दुसरा मिनी ब्लॉग आहे, म्हणजे तिसरा मिनी सॉरी तिसरा मिनी ब्लॉग आहे. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि काल एक गोष्ट घडली होती, म्हणजे काल आम्ही जेव्हा यवतमाळहून आलो होतो परत तेव्हा, तर तेव्हा एक महिला मारेगाव बसस्टॉपवर एकटी उभी होती. तिला जायचं होतं खैरगावला. तर ती महिला, तिला तिला एक गाडी पण नव्हती कोणी, ती आणि जे तिच्यासोबत एक म्हणजे मान पुरुष व्यक्ती कोणीच नव्हतं. ती एकटी व्यक् महिला टेन्शनमध्ये होती. तर तिला मी काल संध्याकाळी माझ्या घरी आणलं, एक रात्र राहा म्हटलं तिला. ती माझ्या घरी आली, जेवण खाऊन केलं आणि आत्ता जस्ट बिलकुल ती आत्ता गेली आहे. आणि कसं तिला मी व्हिडिओ काढणार होती, पण कसं म्हटलं ती म्हणजे माझा व्हिडिओ काढू नको म्हणून मी काही तिच्यासोबत काही व्हिडिओ वगैरे काढला नाही आहे. पण मी असं वाटलं मला सांगावी गोष्ट तुम्हाला. आणि काल खरंच खूप थकले थकले होते खूप, म्हणजे आता काय सांगू, त्या मोर्चा म्हटलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे मोर्चामध्ये काय काय घडत असते. तर आता मी सर्व म्हणजे आत्ताच आम्ही जस्ट उठलो आहे, थोडा वेळ झाला उठला, माझे कामं वगैरे तसेच ब तिकडे पडून आहे सर्व, चाय वगैरे झाला आहे माझा. आणि आता काय म्हणतो बा, आमचा इथं वीरू बसला आहे, हे बघा इथं बसून आहे. आज जाणार मी हॉस्पिटलला, कारण की माझ्या मुलाची थोडी तब्येत खराब वाटत आहे. दोन तीन दिवस झाले तर डोकं डोकं करत आहे, असं वाटतं की डोकं ताप जास्त नाही आहे पण डोकं आणि सर्दी याला जास्त वाटत आहे. काल आमच्या म्हणजे काल पण तो म्हणत होता की आई जाऊ बा म्हणून, पण मी काल मोर्चामध्ये गेल्यामुळे थोडं मुलाकडे अवलक्ष झालं, दुर्लक्ष झालं माझं. तर आज घेऊन जाते, बघते डॉक्टर काय म्हणते काय नाही. तर तुम्ही रील्स बघितली असेल कालची माझी मोर्चातली. तर त्या मोर्चामध्ये आम्ही म्हणजे सकाळी मी सकाळी आठ वाजता गेले होते, नंतर आठ वाजता मी संध्याकाळी सहा सात वाजता मारेगावला पोहोचले. तर ती महिला तिथे उभी होती एकटी, कारण की मारेगाव हा शहर कसं गाव शहरच आहे, तो आठ ते नऊ वाजेनंतर मार्केट पूर्ण बंद होती. एकटी महिला तिथं राहते म्हणून तिला मी सोबत घरी घेऊन आली होती. कसं वाटतं आता? हे बघा माझा मुलगा, त्याला थोडं बरं नाही आहे इकडं, त्याची थोडं तब्येत वीक वाटत आहे. आणि आता मी सर्व माझी कामं करते आणि जास्तीत जास्त माझा व्हिडिओ असा शेअर करा, तुम्हाला आवडत असेल तर, रील्स आवडत असेल तर. आणि सांगा मला म्हणजे मी काय काय नवीन करणार, तर नवीन काय करू शकते तुम्ही सांगा, ते मी नवीन करणार. तर सगळ्यांनी मला एक प्रश्न, सगळेजण एक प्रश्न विचारताय, जो मी दोन दिवस आधी एक टाकला होता, व्हिडिओ टाकला होता की एक मिनिट, अ, दोन दिवसाआधी मी एक टाकला होता व्हिडिओ गावाचा, आमच्या गावाचा टाकला होता. तर सर्वांनी विचारलं, तुमचा गाव कोणता, तुमचा गाव कोणता? तर आज मी सांगते माझा गाव कोणता. माझा गाव करणवाडी गाव आहे, मारेगाव तालुका आणि जिल्हा यवतमाळ आहे. म्हणजे आमचा गाव मारेगावपासून तीन ते दोन किलो अ, दोन तीन किलोमीटर अंतरावर आमचा गाव आहे मारेगावपासून. अ, सर्वांना सांगते, अ, जे काही मला प्रश्न करत होते, ताई तुमच्या गावाचं नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा, त्यासाठी मी तुम्हाला माझ्या गावाचं नाव सांगते. माझा गाव करण, परत एकदा माझं गाव करणवाडी आहे. छोटीशी आहे वस्ती. आणि शहर वगैरे एका कमेंट केली शहर बा, तर शहर नाही आहे, गाव आहे आमचा. आणि आता तुम्ही माझं घर तर बघितलं आहे, बाहेरचा एरिया आहे, तर तो मी तुम्हाला तो बाहेरचा एरिया जो आमचा परिसर आहे ते मी दुस तुम्हाला दुसऱ्या उद्याच्या भागात दाखवेल, मिनी ब्लॉगमध्ये दाखवेल. तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.